कोल्हापूर महानगरपालिका आणि शासकीय संस्था Mahatma Phule Renewable Energy and Infrastructure Technology Limited अर्थात महाप्रीत यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. या कराराचा प्रमुख उद्देश ऊर्जा कार्यक्षमता वाढविणे, महापालिकेच्या इमारतीवर सौर रूफटॉप प्रकल्प, पाणी शुद्धीकरण प्रकल्प व STP सौर प्रणाली, ई चार्जिंग स्टेशन, मालमत्ता कर मूल्यांकन, वाहतूक व्यवस्थापन तसेच डिजिटल जाहिरात उपक्रम, घनकचरा व्यवस्थापन, शून्य कार्बन उपक्रम, पर्यावरण संरक्षण, नव व नवीकरणीय ऊर्जा आणि मूलभूत सुविधा या क्षेत्रात संयुक्तरित्या प्रकल्प राबविण्यासाठी ही भागीदारी करण्यात आली आहे. हा करार राज्यमंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर माधुरी मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर धीरज कुमारणी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, मनपा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, महाप्रीतच्या मुख्य व्यवस्थापक संतोष वहाण, महाव्यवस्थापक उमाकांत पांडे, महापालिकेचे कार्यकारी अभियंता हर्षजित घाटगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदळे यांच्यासह संबंधित विभागांचे अधिकारी व प्रतिनिधी उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.